नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिवसेनेचा आणखीन एक आमदार फुटला. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल याचा कोणी विचारही करू शकत नाही. कोण उठून पहाटे शपथविधी घेतो तर कोण पक्ष चोरतो तर कोण डायरेक्ट मंत्रिपदही काढून घेतो. अशीच एक घटना शिवसेनेच्या गोठ्यातून समोर येत आहे. eknath shinde, uddhav thackeray यांच्यातील वैर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात सर्व चर्चेत आहे. मुंबई म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे साम्राज्य. जेव्हा जेव्हा संकटे आली तेव्हा तेव्हा मुंबईकरांच्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे खंबीरपणे उभे राहायचे. त्यांच्यानंतर त्यांचा वारसा त्यांचे पुत्र उद्धवजी ठाकरे यांनी पुढे चालू ठेवले आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरेंनी मुंबईत आपली सत्ता कायम ठेवली. मात्र काही दिवसानंतर दिवस फिरले आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटात मिठाचा खडा पडला. नंतर eknath shinde यांनी अनेक आमदार, खासदार, नगरसेवक यांना घेऊन वेगळी शिवसेना स्थापन केली. नेते गेले, बडे नेते गेले, मात्र कडवट शिवसैनिक हे आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहेत. आज असाच एक धक्का शिवसेनेमध्ये uddhav thackeray गटाला बसला असून uddhav thackeray गटाचे आमदार राजन साळवी यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत eknath shinde गटात प्रवेश करणार आहे. राजन साळवी हे uddhav thackeray यांच्याशी निष्ठा राखणारे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरचे माजी आमदार आणि उपनेते राजन साळवी यांनी अखेर ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला. साळवी यांनी बुधवारी पक्षाच्या उपनेतेपदाचा राजीनामा देत ठाकरे गटातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत साळवी आज गुरुवारी शिवसेनेत प्रवेश करणार आहे. साळवी यांच्या पक्ष सोडण्याच्या निर्णयामुळे लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरेंना मोठा धक्का बसणार आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत अभूतपूर्व बंड केल्यानंतर जे काही मोजके आमदार uddhav thackeray यांच्या सोबत राहिले त्यापैकी राजन साळवी एक होते. उद्धव ठाकरेंसोबत राहिल्यामुळे साळवी यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची चौकशी शुल्क काष्ट मागे लागले होते. तरीही साळवी यांनी ठाकरे यांची साथ सोडली नव्हती. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशामुळे eknath shinde गटाला कोकणात आणखी बळ मिळणार आहे. सध्या रत्नागिरी जिल्ह्यात शिंदे गटाचे उदय सामंत, किरण सामंत, योगेश कदम असे तीन आमदार आहेत. पक्षात फूट पडण्यापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेनेचे चार आमदार होते. फुटीनंतर राजन साळवी, वैभव नाईक आणि भास्कर जाधव हे uddhav thackeray यांच्यासोबत राहिले होते. आता साळवींनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतल्याने ठाकरेंकडे रत्नागिरी जिल्ह्यात भास्कर जाधव यांच्या रूपाने एकमेव नेतृत्व राहिलं आहे. दरम्यान एकेकाळी माजी मंत्री नारायण राणे यांचे समर्थक राहिलेले माजी आमदार सुभाष बन्ने, गणपत कदम हे सुद्धा शिंदे गटात सहभागी होणार असल्याचं समजत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यापासून साळवी नाराज होते. आपल्या पराभवाला माजी खासदार विनायक राऊत जबाबदार असल्याचं सांगत त्यांनी ठाकरे यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र uddhav thackeray यांनी या तक्रारीकडे फारसे लक्ष न देता विनायक राऊत यांची बाजू घेतली होती. त्यामुळे राऊत यांच्याशी झालेल्या मतभेदांना कंटाळून साळवी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.